आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mister Rane fitness blogs and बरंच काही. तर आज एक महत्त्वाच्या शब्दाविषयी असं एक वर्ड आहे, ज्या वर्डविषयी मला बोलायचं आहे. तो म्हणजे <clears throat> बघा, काही लोक असं शब्द खूप यूज करताना बोला, middle class. Actually middle class हा शब्द खरं म्हणजे डिक्शनरीतून काढून टाकायला पाहिजे. कारण का माहिती आहे, ह्या शब्दामुळे आपली काय झालं आहे, जी ही व्यक्ती असते म्हणजे कुठलीही, म्हणजे आज डिप्रेशनमध्ये गेल्यानंतर काय होतं आहे बघा, व्यक्तीला हे वर्ड्स जास्त हे प्रॉब्लेम्समध्ये आणत आहेत. त्यामुळे हा जो शब्द आहे ना मिडल क्लास, हा आयुष्यातनं पूर्णपणे काढला पाहिजे. का तर यामुळे आपलं मेंटॅलिटी पूर्णपणे डाऊन होते. प्रत्येक व्यक्ती जेव्हा जन्माला येतो तेव्हा कुठलीच व्यक्ती म्हणतात ते काय श्रीमंत गरीब हा खरं म्हणजे भेदभाव आपणच केला आहे. सो मिडल क्लास हा शब्द आयुष्यातनं पूर्णपणे काढून टाकला पाहिजे. या शब्दामुळेच काय झालेलं आहे, आज बऱ्याच लोकांची मेंटॅलिटी पूर्णपणे काय झाली, डाऊन होत चालली. म्हणून सांगण्याचं काय महत्त्वाचं, तर बघा, हा जे असे वर्ड्स आहेत ना आपल्या आयुष्यात, बरेचसे असे वर्ड्स असतात जे आपण काय करत चाललो आहे नको त्या दृष्टीने, म्हणजे गरज नाही ते वर्ड आपण आपल्या आयुष्यात यूज करतोय आणि आपण काय करतोय, स्वतःलाच खाली खेचतोय. आज बघा, बरेचसे व्यक्ती असे असतात की अशा लेवलला जातात की तिथून त्यांना काय म्हणतात ते डाऊन फ्लोअर पण त्यांचा येतो. प्रत्येक गोष्टी प्रत्येक व्यक्तीला आहे डाऊन फ्लोअर, पण कसं विषय आहे, असे वर्ड्स आयुष्यात यूज करू नये असं मला वाटतंय की ज्या शब्दाने वर्ड्सने काय होऊ शकेल आपलं पूर्णपणे आपण डाऊन लेवलला, पण आपण डाऊन लेवलला काय येतोय, आपण बऱ्याचशा अशा चुका करतोय. असे जे शब्द आहेत, बरेचसे शब्द आपल्या आयुष्यात काय होत असतात, येत जात असतात. त्यामुळे जे चांगलं आहे ना ते चांगलं घेणं गरजेचं आहे. आज बऱ्याचशा व्यक्ती बघा <clears throat> म्हणजे बघायचं म्हणायचं गेलं तर मला बघा, आज तो शब्द यूज करू नये का, मिडल क्लास हा खरं म्हणजे डिक्शनरीतून पूर्णपणे डिलीट केला पाहिजे. या शब्दामुळेच बऱ्याचशा चुका झाल्यात आपल्या. बघा, चांगल्या गोष्टीचा विचार जर तुम्ही केला तर चांगलंच होणार आहे ना. बघा, कोण गरीब हा विषयच नसतो, प्रत्येक व्यक्ती हा श्रीमंत असतो, मनाने श्रीमंत असणं गरजेचं आहे. त्यामुळे हा जो शब्द कुठला वर्ड्स असेल जो मेहनत म्हणजे पूर्णतः आपल्या आयुष्यात गरज नाही ज्या शब्दाची, म्हणजे ज्या वर्ड्सची आपल्या आयुष्यात गरज नाही ना, तो यूज करायचाच नाही. एक चांगला जो वर्ड्स आहे, जो जी चांगले विचाराची व्यक्ती आहे, ती नेहमी काय करायचं, आपण चांगल्या विचाराने चाललं पाहिजे. जर योग्य विचाराने तुम्ही चाललात तर कुठलीही व्यक्ती तुम्हाला काय करू शकत नाही, अडवू शकत नाही. पण आपलेच जर विचार वेगळे असतील, आपलेच जर विचार डाऊन असतील तर तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. सांगण्याचं उद्दिष्ट काय की जर तुमचं ध्येय जर योग्य असेल, जर तुम्हाला करायचं जे आहे, जे करायचं असेल त्यापर्यंत तुम्हाला पोहोचायचं असेल तर तुम्हाला मेहनत करावी लागेल. पण तुमच्या डोक्यात जर मेंटॅलिटी ती असेल तर तुम्ही ते करू शकणार नाही. कारण तुमचे असे विचार जर असतील की मी ते करू शकेन की नाही, माझ्याकडनं ते होईल की नाही, ह्या गोष्टी ज्या आहेत ना, ह्याच आपल्याला ह्या गोष्टींपासून दूर ठेवत आहेत जे आपल्याला आयुष्यात करायचं आहे.
त्यामुळे आपण जरा मागे राहिलो आहे बऱ्याचशा गोष्टींमध्ये. म्हणून काय करणं गरजेचं आहे, ज्या गोष्टी पाहिजे आहेत ना आपल्या आयुष्यात त्या करणं गरजेचं आहे आणि ज्या नको आहे त्या काय करणं गरजेचं आहे, टाळणं गरजेचं आहे आजच्या कंडिशन. पण आपण काय करतोय, आपण उलटं करतोय. ज्या गोष्टी टाळायच्या आहेत त्या आपण करतोय आणि जे टाळायचे नाही आहेत ते काय करतायत, बाजूलाच राहिलं आहे. म्हणजे मला सांगायचं काय आज बघा, तर बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत ज्या आपण काय करत चाललो आहे, खोलवर जायचं. पण कसं विषय माहिती आहे बघा, आज जर परिस्थिती आज बघितली गेली ना, तर आज ही मेंटॅलिटी काय झाली आहे प्रत्येक व्यक्तीची, हा विचार जेव्हा माइंड आपलं जेव्हा काम वेगवेगळे विचार करतो ना तेव्हा ते सगळं फसतं. त्यामुळे माइंडमध्ये फक्त एकच विचार पाहिजे, आपण करतोय ते आपल्याला माहीत पाहिजे की योग्य आहे, पण आपले विचार योग्य असले पाहिजे. जर तुमचे विचार योग्य असतील, उच्च असतील, तर तुम्ही नक्कीच चांगलं काम करणार आहात. तर तुमच्या विचारातच जर दोष असेल तर तुम्ही ते करू शकणार नाही. बरोबर की नाही? मी सांगतोय समजते ना, बऱ्याच लोकांना माहीत असेल. बघा बरेचसे वर्ड्स आहेत, मी आताच बोललो, हा एक वर्ड्स आहे ना तो खरंच आयुष्यातनं काढून टाका, डिलीट करा तो शब्द. मिडल क्लास काय गरज आहे? अरे कोण सांगतोय, कोण आईच्या पोटात नाही त्यांना श्रीमंत येऊन येतोय? हां, कशाला तो वर्ड्स हवा आपल्या आयुष्यात? गरज नाही तशा अशा शब्दांची गरज नाही. जे शब्द आपल्या आयुष्यात खरंच काही गरज नाही शब्दांची, डिलीट करून टाकायचं पूर्णपणे, काही गरज नाही. जे चांगले चांगले जे आहेत ना ते चांगलं घ्या, गरज नाही ते बघा, त्याने काय होत नाही, त्याने आपली मेंटॅलिटी डाऊन होते. आपण काय होतो, आपला माइंड पूर्णपणे काय होतो त्या विचारात होतो आणि बरेचशी लोकं तेच यूज करत असल्यामुळे काय होतं आहे, त्याच शब्दात असल्यामुळे किंवा त्याच विचारात असल्यामुळे काय होतं, आपण पण त्यामध्ये डाऊन होतो. म्हणजे अशी संगत तुम्ही ठेवा जी योग्यता असेल, जिथे योग्यता असेल, जिथे चांगलं मांडलं जाईल, जिथे तुम्हाला चांगलं वाटेल, अशा सहवासात राहू नका, अशा सानिध्यात राहू नका जिथे तुम्ही त्यात पूर्णपणे मुरून जाल. अशा सानिध्यात राहा जिथे तुम्हाला तुमची योग्यता समजेल. पण जर तुम्ही अशा सानिध्यात राहाल जिथे तुम्हाला वाईट मिळत असेल, वाईट काहीतरी संगत भेटत असेल, अशा सानिध्यात जर तुम्ही राहाल तर तुम्ही वाईटच होणार ना, बरोबर की नाही? म्हणजे सांगण्याचं उद्दिष्ट काय, जे चांगलं आहे ते चांगलं घेणं गरजेचं आहे. पण आज कंडिशन उलटी झाली, आपण काय करतोय, बऱ्याचशा गोष्टी अशा चालल्या आहेत ज्या होऊ नयेत. बघा प्रत्येकाच्या आयुष्यात असतात, माझ्या म्हणा कोणाच्याही म्हणा आयुष्यात, प्रत्येकाच्या घरात प्रत्येकाच्या आयुष्यात असं होत असतं. पण जे चांगलं आहे ते चांगलं जर घेतलं तर नेहमीच तुमचं चांगलं होणार. सांगायचं माझं आज काय, तर हा व्हिडिओ करण्याचं कारण काय, तर बघा बऱ्याचशे असे आहे ते न घेणं हेच चांगलं असतं आयुष्यात. बरंच जास्तच जर विचार करत गेलो तर मग ते खूप विचार येत राहतात आणि मग माइंड आपला पूर्ण काय होतो, ब्लँक होतो. म्हणजे काय होतं, त्याच विचारात आपण राहिल्यानंतर एकदा अशी वेळ येते की आपण काय करतो हे सुद्धा आपल्याला कळत नाही. त्यामुळे काय करणं गरजेचं आहे, ज्या चांगल्या गोष्टी आहे ना त्याचाच विचार करणं गरजेचं आहे. जर आपलं माइंड आहे बघा, माइंड खूप खूप डेंजर आहे. जर तुमचा माइंड वाईट विचारांकडे गेला तर तो वाईटच विचार करत राहणार आहे.
म्हणून आपण चांगल्या दिशेकडे वळायला पाहिजे. तिथून आपण गिवअप केला पाहिजे. म्हणजे काय, तिथून त्या विचारातून पूर्णपणे दूर व्हायला पाहिजे आणि चांगल्या विचारांकडे वाट वळवली पाहिजे. जर आपण त्याच विचारात बुडत गेलो तर काय होणार आहे, पूर्णपणे त्यातच जाणार. म्हणजे सांगायचं माझं काय, बरेचसे असे जे वर्ड्स आहेत आयुष्यात, जे निगेटिव्ह वर्ड्स आहेत, ते काय केलं पाहिजे, पूर्णपणे आयुष्यातून दूर केले पाहिजे. आणि जे चांगले विचार आहेत ते चांगले विचार घेणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला काय होतं आहे माहीत आहे, आजची मुलं, लहान मुलं म्हणा, जवळजवळ 10वी 12वीची मुलंसुद्धा म्हणा, बघा विचार डिप्रेशनमध्ये खूप जात आहेत. डिप्रेशनमध्ये जाऊ नये. का होतं आहे माहिती आहे, डिप्रेशनमध्ये गेल्यामुळे आपला माइंड जर पूर्णपणे डाऊन झाला तर काय होतं आहे, पूर्णपणे आपण डाऊन लेवलला जाणार. त्यामुळे काय करणं गरजेचं आहे, कुठे कुठल्याही आयुष्यात कुठल्याही परिस्थिती असेल, कुठलंही टेन्शन असेल, काही असेल, शेअर करायचं प्रत्येकासमोर. आणि जे आयुष्यात नको आहे ते प्रत्येकाने दूर करण्याचा प्रयत्न करायचा. भले माहीत आहे, माहीत कसं विषय असतो, प्रत्येकाची असं वेळ असते की जेव्हा आपण बऱ्याचशा गोष्टी करत असतो पण आपण पण चुकत असतो, पण आपल्याला पण कळत असतं की आपण बाबा काय करतोय. पण ज्यावेळेस आपल्याला कळत नसतं की आपण काय करतोय, तेव्हा दुसऱ्याचा सल्ला सुद्धा घेणं काय गरजेचं आहे, गरजेचं आहे. पण आपण काय करतो, आपण बऱ्याचशा अशा गोष्टी करतो की स्वतःवरच त्या सोडून देतोय. पण तसं न करता आपण बऱ्याचसे असं पण व्यक्तीचे आपण सल्ले घेतले पाहिजे ज्याला आपण गुरु मानतो. आज गुरुचा पण सल्ला घेणं गरजेचं आहे, बरोबर की नाही? म्हणजे सांगण्याचं उद्दिष्ट काय की जे योग्य आहे ते तुम्ही घ्या, कारण ह्या योग्यतेमुळेच तुम्ही पुढे जाणार आहात. जर तुमच्याकडे योग्यता नसेल तर चांगली विचार करण्याची, म्हणजे विचार चांगले नसतील, विचार आपले स्पष्ट नसतील, तर आपण काय होऊ शकत नाही, पुढे जाऊ शकत नाही, योग्य दिशा आपल्याला मिळू शकत नाही, बरोबर की नाही? म्हणजे बोलायचं मला काय, बघा हे जे म्हणजे बरेचसे असे निगेटिव्ह वर्ड्स आहेत ते आयुष्यातनं काय केलं पूर्णपणे क्लीन म्हणजे डिलीट करून टाकायला पाहिजे. आणि जे चांगले विचार, ते चांगले विचार आपण काय झालं पाहिजे, पुढे जायला पाहिजे. बरेचसे असे व्यक्ती असतात बघा, आज मला सांगायचं म्हणजे काय बघा, आपण बरेचसे असे माइंड विचार असतात आपल्या डोक्यामध्ये की आपण काय करतो. बरेचसे असे व्यक्ती असतात जे नेहमी चांगल्या गोष्टी पण करतात, पण अशी एक गोष्ट करून बसतात की ज्याने त्यांचं पूर्णपणे काय होतं, पूर्ण दिवसाची वाट लागते, पूर्ण महिन्याची, पूर्ण वर्षभराची, पूर्ण जी मेहनत त्यांनी घेतलेली असते आयुष्यात ती पूर्णपणे काय होते, एका एका वाईट कामामुळे त्यांची काय होते, पूर्णपणे बरबाद होते सगळं. त्यामुळे सांगण्याचं उद्देश काय, जे चांगलं आहे ते चांगलं घ्या आणि चांगलंच घेणं गरजेचं आहे. जे निगेटिव्ह विचार आहे, जे निगेटिव्ह थॉट्स आहे, जे निगेटिव्ह वर्ड्स आहेत ते आयुष्यातनं पूर्णपणे काढून टाका. बघा तुमचं प्रत्येक दिवस आणि प्रत्येक मिनिट सेकंद हे वाया होणार नाही. तुम्ही प्रत्येक दिवशी, प्रत्येक दिवस आणि प्रत्येक मिनिट, प्रत्येक सेकंद, प्रत्येक वर्ष तुमचं हे जाणार आहे काय, योग्यतेचं जाणार आहे. फक्त तुमचं काय करणं गरजेचं आहे, जे माइंड आपलं वेगळ्या दिशेने चाललं आहे ते शार्प करणं गरजेचं आहे, जे योग्य दिशेने चालणं गरजेचं आहे. बघा मोटिवेशन स्पीच असतील, मोटिवेशन सॉंग्स असतील, मोटिवेशन बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत ज्या आपल्या खरंच आज गरजेच्या आहेत, त्या आपण घ्यायच्या आहे. यूट्यूबवरून आपण ऐकू शकतो अशा गोष्टी, ज्याने आपलं माइंड पूर्णपणे काय होईल, स्थिर राहील. जर वेगळ्या दिशेने आपलं वाटत असेल की बाबा माइंड आपला वेगळ्या दिशेने चालतो, काय होतोय बघा, असं एखादी गोष्ट आपण जास्त विचार करत राहिलो ना की ती माइंडमध्ये घोळत राहते आणि आपण काय करतो, त्याच दिशेने चालत राहतो. त्यामुळे काय करणं गरजेचं आहे, जी गोष्ट आपल्याला योग्य वाटते ना ती करा, बरोबर का? म्हणजे ज्या गोष्टीत आपण चांगलं आहे ते चांगलं कसं अजून करता येईल चांगलं, ह्याचा विचार करा.
वाईट कोणीही करेल, पण चांगलं करताना कसं बघा, म्हणायचं मला काय, वाईट करायचा विषयच वेगळा आहे, पण वाईट कोणीही करेल म्हणजे का, वाईट गोष्ट तुम्ही सहज हे करू शकाल, पण चांगली गोष्ट जर केला तर तुम्हालाच फायदा ना. म्हणजे वाईट करू नये, चांगल्या गोष्टी ज्या आहेत त्या आयुष्यात करणं गरजेचं आहे. वाईट शब्द प्रत्येक गोष्टी सगळं दूर ठेवायला पाहिजे, नेहमी स्थिर असलं पाहिजे. आपण ज्या गोष्टी करतोय ते सरळच म्हणजे योग्यच असल्या पाहिजे. उगाच वाईट दिशेला जाऊन उगाच वाईट विचार करून काही होत नसतंय. बघा, चांगला विचार ठेवा, चांगलं माइंड ठेवा, आयुष्यात प्रत्येक हा सक्सेसफुल होणार आहे. जे फक्त मी सांगतोय प्रत्येकालाच माहिती आहे, मी सांगतोय म्हणून नाही, तुमच्या मनात तुमचं काय, तुम्हाला काय वाटतं की बाबा हे वर्ड्स आपल्या आयुष्यात आपलं किती घातक ठरू शकेल. त्यामुळे पूर्णपणे सगळं डिलीट करायचं. जे वर्ड्स आता मी बोललो मगाशी तो खरंच डिलीट करा वर्ड आयुष्यातनं. खरंच जर चांगलं योग्यतेने चालायचं असेल तर हे जे शब्द आहेत, जे वर्ड्स आहेत ते पूर्णपणे काय करा, डिलीट करून टाका. तुम्हाला जर वाटत असेल माझ्या बोलण्यात आज जे मी सांगितले बरेचसे वर्ड्स म्हणा किंवा काही गोष्टी जर तुम्हाला वाटत असेल की हे सगळं दूर करावं, तर खरंच एकदा ट्राय करून बघा. तुम्हाला नक्कीच त्याचं काय म्हणते एक चांगला <clears throat> विचार होईल की आपण बाबा खरंच ते केल्यामुळे आपल्या जे प्रॉब्लेम्स होते ते दूर झाले. ते खरंच एक चांगली हे करा की ज्याने तुम्ही पुढे जाऊ शकाल, ज्याने तुमचा जो डाऊनफॉल झाला आहे तो काय होऊ शकेल, चांगला होऊ शकेल. बघा, विचार करा, प्रत्येक गोष्टीने विचार न करता प्रयत्न करणं गरजेचं आहे. प्रयत्न करत राहा. ज्या गोष्टी नको आहेत त्या आयुष्यातून दूर करा. ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या नेहमी चांगल्या घ्या. नेहमी चांगल्या लोकांचा सल्ला घ्या. नेहमी चांगल्या लोकांच्या सान्निध्यात राहा, जेणेकरून तुम्ही सुद्धा एका चांगल्या दिशेने वाटचाल कराल. धन्यवाद. बघा, तुम्हाला आवडले असतील, काय त्रुटी असतील व जर वाईट काय शब्द झाले असतील तर दूर करा. जे चांगल्या गोष्टी तुम्हाला यातनं भेटल्या असतील ते नक्कीच पुढेपर्यंत पोहोचवा. बघा, <clears throat> धन्यवाद.